नाश्तो झालो सकाळी नवाकच हो. सकाळी कशी गडबड गोंधळ असता सगळो. आज मी केलंय कांदा पोहे शेंगदाणे घालून. सकाळी तो पोहे करून खावन चा चा पिवन जाणारी कामाक जातली. त्याच्यानंतर सगळं आवरून आमकां तो एडिट करूंक मेळटा. त्याच्यानंतर तुमकां दाखवी पर्यंत बारा साडे बारा होतात. तुमी म्हणटाले आता नाश्ता करतास की का? नाश्ता सकाळी नवाकच होता, पण बाकी त्याची प्रोसेस करूक खूप. आनी तुमकां दाखयसर म्हाकाय थार ना आनी तुमकां खूब लोकांका बगीसर थार नाय. आज हिना काय केल्यान असा रोज करीसर ना, कधीतरी लवकर होता, पटापट आवरता, कधीतरी जरा उशिरा होता, कारण बाकीची सगळी आवराआवर करून जेवणाची पण गडबड असता ना. शाकाहारी जेवण असता त्या दिवस पटपट होता आनी मांसाहारी इला की तुमकां व्हिडिओ दाखोवंक म्हाका वेळ होता. आज की केलंय मी कांदा बटा बटाटो घालूंक नाय, कांदा पोहे शेंगदाणे घालून आनी गरमागरम च्या कडकडीत. आतां अशी पावसात असे पोहे आनी च्या खाल्लास ना पोट भरीचा आनी एकदम भारी लागतात. असे करा. वरसून असे तळून घेतलेले शेंगदाणे ते घातले. आवडतले तुमकां आनी आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.